नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी उडदाची डाळ केलेली आहे आणि ही उडदाची डाळ मी हिरव्या मिरचीच्या मसाल्यात केलेली आहे. चवीला खूप छान आणि मस्त लागते. अगदी अस्सल गावरान रेसिपी आहे, गावाकडच्या पद्धतीने केलेली आहे. त्यामुळे तुम्ही गावाकडे काही दिवस राहिलेले असाल तर तुम्हाला नक्की रेसिपी आवडेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. एक छोटी वाटी भरून ही उडदाची डाळ घेतली. साल असलेली उडदाची डाळ आहे ही. यामध्ये एक छोटा चमचा भरून हरभऱ्याची डाळ टाकून द्यायची. त्यामुळं रसा थोडासा घट्टसर होतो आणि चव खूप छान आणि मस्त लागते. आता ही डाळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून घेतली की यामध्ये पाणी टाकून द्यायचे शिजण्यासाठी. पूर्वी गावाकडे ही डाळ पातेल्यात वगैरे शिजवल्या जायची, पण आता मात्र गावाकडे सुद्धा सर्रास कुकरचा वापर केला जातो. आता याला झाकण लावून घेते आणि छान मऊ शिजवून घेते. डाळ शिजत आहे तोपर्यंत या डाळीसाठीचा मसाला बघून घेऊ. मी 5 छोटे छोटे कांदे डायरेक्ट गॅसवर भाजून घेतले. चूल असेल तर चुलीतही भाजू शकता. खोबरं किसून घेतलं थोडंसं, धने घेतले 2-3 चमचे आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची घेतली. यामध्ये लाल तिखट बिलकुल टाकणार नाहीये, त्यामुळं त्या तिखटाच्या अंदाजाने हिरवी मिरचीचा वापर करायचा. सर्वात पहिले धने भाजून घेऊ. त्यामध्ये फक्त पाव चमचा तेल टाकायचं आणि मीडियम गॅसवर 1 ते 1.5 मिनिटं धने भाजायचे. जास्त नाही भाजायचे, नाही तर भाजीची चव कडसर लागते. 1.5-1 मिनिटामध्ये धने छान असे भाजले गेले की धने खाली काढून घ्यायचे. त्यानंतर यात खोबरं टाकून देते आणि खोबरं मिक्सरमध्ये पटकन बारीक व्हायला पाहिजे म्हणून किसून घ्यायचं. किसल्यामुळं पटकन बारीक होते. खोबरं भाजत असताना तेल वगैरे नाही टाकायचं. धन्याचं थोडंसं तेल होतंच आणि खोबऱ्याचंही त्याच्या अंगचं जे तेल असतं त्यामध्ये खोबरं छान भाजलं जातं. खोबरंही जास्त जाळायचं वगैरे नाही, मीडियम गॅसवरच भाजलं मी खोबरंसुद्धा. तेही थोडासा कलर चेंज झालं की खाली काढून घेतलं. नंतर मिरची भाजून घ्यायची आणि मिरचीचे पोटं फोडलेले नाही आहे, ती पंक्चर केलेली नाही आहे, त्यामुळे भाजत असताना अंगावर उडणार नाही याची काळजी घ्यायची. वरतून असं प्रेस करत राहायचं, जसे आपण चटणीला वगैरे मिरच्या भाजतो त्याप्रमाणे. पण जास्त डाग पडेपर्यंत नाही भाजायचं, किंचित डाग पडेपर्यंतच भाजून घेऊ. हे बघा, किंचित असे डाग पडायला लागले की मिरची खाली मी काढून घेते. जास्त भाजली की चव तिची चटणीसारखी लागेल म्हणून खाली आताही काढून घ्यायची लगेच. आता सर्वात शेवटी कांदे भाजून घेऊ. कांदे आपण डायरेक्ट गॅसवरही भाजलेले आहे तरीसुद्धा तव्यावर टाकून घ्यायचे. फुल गॅस करायचा आणि यावर थोडंसं तेल टाकायचं. कांदे फोडून जवळपास 2-1 मिनटं फुल गॅसवरती छान भाजून घ्यायचे. आता कांदे असे डायरेक्ट गॅसवर भाजायचे नसेल तर चिरून घ्यायचे उभे उभे आणि तव्यावरती फुल गॅसवरती छान असे भाजून घेऊ शकता. हे बघा, छान असे भाजले गेलेले आहे. आता गॅस बंद करून टाकते आणि कांदा थंड होईपर्यंत हा जो मसाला भाजून घेतलेला हा थंड झालेला वाटून घेऊ.
मसाला थंड होत होता तोपर्यंत डाळही छान शिजली, कुकरही थंड झाले आणि बघू शकता एकदम छान आणि मस्त डाळ शिजलेली आहे. आता यातली जवळपास 2 पळ्या शिजलेली डाळ मी काढून घेणार आहे. त्यावर छान असं तिखट मीठ टाकून खाण्यासाठी, तुम्हाला तशी खायची नसेल तर पूर्ण यालाही फोडणी देऊ शकता. आणि मसालाही वाटून घेतलेला आहे. सर्वात पहिले मी धने, खोबरं, मिरची वाटून घेतली, नंतर कांदा टाकून वाटून घेतलं. आता फोडणी देऊन घेऊ. कढईमध्ये तेलाच्या कॅनीतील जी छोटीशी पळी आहे त्याने मी जवळपास 3 ते 3.5 पळ्या तेल टाकून घेतले. जास्त तेल लागत नाही या भाजीसाठी. आता तुम्हाला टाकायचे असेल जास्त तेल तर टाकू शकता, पण जास्त तेल विनाकारण का खायचे. तेल किंचित गरम झाले की त्यामध्ये जो वाटून घेतलेला मसाला आहे तो संपूर्ण मी टाकून देते. आणि यात लाल तिखट बिलकुल वापरणार नाही आहे आपण. छान कलर येण्यासाठी पाव चमचा हळद टाकते, चव मस्त येण्यासाठी अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला. आता हे सर्व साहित्य मीडियम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. 2-1 मिनिटात मसाल्याने संपूर्ण तेल शोषून घेतलं, पण हा परतवला गेलेला नाहीये. आता यातून तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. जवळपास 3-4 मिनिटं पुन्हा परतून घेतलं. मीडियम गॅसवरती किंचित तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता आपण यामध्ये ऑलरेडी कमी तेल टाकलेलं आहे, त्यामुळे जास्त तेल सुटणार नाही. आता छान असा परतवलेला आहे मसाला, घट्टसर झालेला आहे समजून घ्यायचा. आता छान असा मसाला परतवला गेलेला आणि सुगंधही खूप छान आणि मस्त येतो यातून. यामध्ये आता जी डाळ शिजून घेतलेली होती कुकरमधली ती संपूर्ण डाळ टाकून द्यायची. आणि यातली मी 2 वाट्या काढून घेतलेली होती खाण्यासाठी. आता तुम्हाला तसं खायचं नसेल तर सुरुवातीला शिजवत असताना कमी डाळही टाकू शकता किंवा घट्टसर आवडत असेल तर मात्र 1 वाटी टाकली तरी चालते. काही सेकंद ही डाळ मसाल्यासोबत छान अशी परतून घेऊ, त्यामुळे छान चव येते. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून तेही टाकून दिलं आणि आणखीन आता जसं घट्ट पातळ लागेल त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. हे बघा, मी एवढं पाणी टाकून घेतलं आणि ही भाजी एवढी अशी पतली केलेली आहे. आता तुम्हाला जशी घट्ट पातळ लागते त्यानुसार तुम्ही यात पाण्याची ॲडजस्टमेंट करू शकता. खूप छान आणि मस्त लागते ही भाजी, नक्की तुम्हाला आवडेल. आता मीडियम गॅसवरती याला छान अशी उकळी येऊ द्यायची, पण त्याआधी यात चवीनुसार मीठ टाकून घेते. बघा, मीडियम गॅसवरती छान अशी उकळी आली. आता यावर कोथिंबीर टाकून देते आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. खरंच खूप छान आणि मस्त लागते. तुम्हाला जास्त तर्रीदार भाज्या आवडत नसेल तर नक्की अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान आणि मस्त होते. तुमच्या जवळच्यांना जास्त तेल वगैरे चालत नसेल तर त्यांना ही रेसिपी नक्की शेअर करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.